जगप्रसिद्ध बॉश कंपनीच्या उत्पादनांची विक्री आणि दुरुस्तीच्या माध्यमातून गेली सेहेचाळीस वर्ष सेवा देणाऱ्या कोल्हापूर डिझेल्स या वर्कशॉपचा नुकताच बेंगलोरमध्ये सन्मान करण्यात आला. बॉश कंपनीच्या राष्ट्रीय पातळीवरील सेमिनारमध्ये कोल्हापूर डिझेल्सला सर्वोत्कृष्ट वर्कशॉप म्हणून गौरवण्यात आलं. कोल्हापूर डिझेल्सचे संचालक सलीम तांबोळी यांनी हा गौरव स्वीकारला.
कोल्हापूर डिझेल्स हे वर्कशॉप सेहेचाळीस वर्षांपासून जगप्रसिद्ध बॉश कंपनीच्या उत्पादनांची विक्री आणि दुरुस्ती करते. या वर्कशॉपला राष्ट्रीय पातळीवरील उत्कृष्ट वर्कशॉप म्हणून गौरवण्यात आलंय. बँगलोरमध्ये झालेल्या बॉश कंपनीच्या राष्ट्रीय पातळीवरील कार्यशाळेत संपूर्ण महाराष्ट्रातून कोल्हापूर डिझेल्सचा सन्मान करण्यात आला. बॉश कंपनीच्या वाटचालीत सुमारे पंचवीस वर्ष क्रियाशील भागीदार म्हणून केलेल्या कामगिरीबद्दल सरव्यवस्थापिका श्वेता मॅगझिन यांच्या हस्ते आणि पश्चिम विभागाचे सरव्यवस्थापक शैलेंद्र शहा यांच्या उपस्थितीत कोल्हापूर डिझेल्सचे संचालक सलीम तांबोळी यांना स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. कोल्हापूर डिझेल्समध्ये दुरुस्तीची सर्व कामं ग्राहकांसमोर केली जातात, तसंच योग्य दरात ओरिजिनल पार्ट दिले जातात. एकोणीसशे एकोणऐंशी साली सुरू झालेल्या वर्कशॉपला एकोणीसशे नव्वद साली बॉश कंपनीनं मान्यता दिली. बागल चौकात चार हजार चौरस फूट जागेत डिझेल पंप आणि नोझल दुरुस्तीचं काम केलं जातं. अनुभवी आणि प्रशिक्षित कारागीर, टेस्टिंगसाठी अत्याधुनिक उपकरण आणि कार्बन झेम्प या जगप्रसिद्ध कंपनीची बी एस सेव्हन पर्यंतची प्रदूषण प्रणाली इथं उपलब्ध आहे. शिवाय Mercedes Benz, B M W, Porsche, Audi अशा परदेशी गाड्यांचं टेस्टिंग करणारं मशीन इथं आहे. Kolhapur, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगली जिल्ह्यासाठी सर्व्हिस डीलरशिप सुरू असल्याचं सलीम आणि रुहान तांबोळी यांनी सांगितलं.